भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात सामाजिक समानता आणि प्रतिनिधित्व हा चर्चेचा कायम केंद्रबिंदू राहिला आहे. rahul gandhi यांनी नुकतेच केंद्र सरकार आणि उच्च शिक्षण संस्थांवर SC, ST आणि OBC उमेदवारांना जाणीवपूर्वक अपात्र ठरवल्याचा आरोप केला, ज्यांनी त्याला नवा मनुवाद असं संबोधलं. याचबरोबर गेल्या 60 वर्षात काँग्रेस आणि भाजप RSS यांच्या धोरणांमुळे सामाजिक आणि राजकीय मानसिकतेवर कसा परिणाम झाला आणि काँग्रेसची सरंजामी मानसिकता आणि SC, ST, OBC समुदायांबद्दल बदलता दृष्टिकोन यातून काय दिसतं आणि आधुनिक मनुवाद खरंच कसं आहे, चला या सगळ्याचा एक समतोल दृष्टिकोन समजून घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहता आहात Digital Ranshing. सामाजिक न्याय म्हणजे समाजातील सर्व वर्गांना समान संधी, हक्क आणि साधन संपत्तीचं योग्य वाटप. भारतात बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात SC, ST आणि OBC समुदायांसाठी आरक्षणाची तरतूद केली, जेणेकरून ऐतिहासिकदृष्ट्या उपेक्षित समुदायांना शिक्षण, नोकऱ्या आणि राजकीय प्रतिनिधित्वात संधी मिळेल. आरक्षणाचं असं उद्दिष्ट होतं की सामाजिक आणि आर्थिक विषमता कमी करणं, पण त्याची अंमलबजावणी ही नेहमीच वादग्रस्त राहिली आहे. जॉन रॉल्स यांच्या थेरीनुसार, थेरी ऑफ जस्टिसनुसार सामाजिक न्याय म्हणजे प्रत्येकाला समान स्वातंत्र्य आणि आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विषमता कमी करणारी व्यवस्था. भारतात संविधानाच्या अनुच्छेद 15, 16, 330 आणि 332 अंतर्गत SC, ST, OBC साठी शिक्षण, नोकऱ्या आणि राजकीय प्रतिनिधित्वात आरक्षण आहे. पण प्रश्न असा आहे की हे धोरण प्रत्यक्षात किती यशस्वी झालं आणि यात राजकीय पक्षांचा काय वाटा आहे? काहींच्या मते आरक्षणामुळे मागासवर्गीयांना संधी मिळाला, तर काहींच्या मते याचा गैरवापर झाला आणि खऱ्या गरजूंना लाभ मिळाला नाही. यातच rahul gandhi यांनी पुन्हा एकदा उडी घेतली. rahul gandhi यांनी काही दिवसांपूर्वी दिल्ली विद्यापीठात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना केंद्र सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांनी असं म्हटलं की IIT, केंद्रीय विद्यापीठ आणि इतर उच्च शिक्षण संस्थांमध्ये SC, ST, OBC उमेदवारांना not found suitable म्हणून अपात्र ठरवलं जातं. यांनी याला नवा मनुवाद असं संबोधलं, ज्याचा अर्थ सामाजिक न्यायाच्या नावाखाली मागासवर्गीयांना शिक्षण आणि रोजगार नेतृत्वापासून आणि प्रतिनिधित्वापासून दूर ठेवणं. त्यांनी दिल्ली विद्यापीठात 60% प्रोफेसर आणि 30% असोसिएट प्रोफेसरच्या आरक्षित जागा रिक्त असल्याचं उदाहरण दिलं. हा आरोप गंभीर आहे, कारण यातून केंद्र सरकार आणि भाजप RSSच्या धोरणांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. rahul gandhi यांनी यापूर्वीही UPSC मधील लॅटरल एंट्री आणि UGC ड्राफ्टद्वारे आरक्षण संपवण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा केला. यातून त्यांनी भाजप RSSवर जातीवादी मानसिकता असल्याचा आरोप केला, ज्यामुळे SC, ST, OBC समुदायांचं प्रतिनिधित्व कमी होत आहे. पण यात किती तथ्य आहे आणि यात काँग्रेसची आतापर्यंतची भूमिका काय हे पण आपण समजून घेऊया. भाजप आणि RSS यांच्यावर अनेकदा सामाजिक न्याय आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर टीका होते. rahul gandhi यांनी असा दावा केलाय की केंद्र सरकार UPSC मधील लॅटरल एंट्रीद्वारे SC, ST आणि OBCच्या आरक्षणाचा हक्क हिसकावत आहे. याशिवाय सुप्रीम कोर्टाच्या 2024च्या क्रिमी लेअर आणि उपवर्गीकरणाच्या निर्णयावरूनही वाद निर्माण झाला. सुप्रीम कोर्टानं SC, ST मधील उपवर्गीकरणाला मान्यता दिली, ज्यामुळे काहींना असं वाटतं की यामुळे आरक्षणाचा लाभ खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचेल, तर काहींना हा सामाजिक न्यायाला धक्का आहे असं वाटतंय.
केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी याला प्रत्युत्तर देताना म्हटलं की मोदी सरकारने 2014 ते 24 मध्ये IIT आणि NIT मध्ये SC, ST आणि OBC शिक्षकांच्या नियुक्त्या वाढवल्या. त्यांनी काँग्रेसच्या 2004 ते 14च्या काळात 57% SC, 63% ST, 60% OBC जागा रिक्त असल्याचा दावा केला. यातून असं दिसतं की दोन्ही पक्ष एकमेकांवर रिक्त जागांचा आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीचा दोषारोप करत आहेत. पण खरं चित्र नेमकं काय? अनेक समाज माध्यमातील पोस्टवरून असं दिसतं की सामाजिक न्यायाचा मुद्दा हा राजकीय स्वरूप घेत आहे आणि यात खऱ्या मुद्द्यांवर चर्चा कमी होत आहे. पण या सगळ्यामध्ये काँग्रेसवरही अनेकदा सरंजामी मानसिकतेचा आणि SC, ST, OBC समुदायांना खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व न देण्याचा आरोप होतो. 60 वर्षांच्या काँग्रेसच्या सत्ता काळात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्यास विलंब आणि काका कालेलकर समितीच्या अहवालाला धुडकावणं यामुळे काँग्रेसवर कायमच टीका झाली. rahul gandhi यांनी आत्ता सामाजिक न्याय आणि जातीगत जनगणनेचा मुद्दा उचललाय, पण काहींच्या मते हा फक्त राजकीय लाभासाठी आहे. अजय यादव, AICC OBC काँग्रेसचे चेअरमन, यांनी एक्सवर असा दावा केला की काँग्रेसच्या CWC आणि CEC मध्ये SC, ST, OBC यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही. यातून असं दिसतं की काँग्रेस स्वतःच्या पक्षातच सामाजिक न्यायाच्या तत्वांचं पूर्णपणे पालन करत नाही. याशिवाय काँग्रेसच्या काळातही not found सुटेबलचा वापर झाला, ज्यामुळे आरक्षित जागा या रिक्तच राहिल्या. यातून काँग्रेसची सरंजामी मानसिकता आणि SC, ST, OBC समुदायांबद्दल बदलता दृष्टिकोन दिसतो का, की हा फक्त राजकीय खेळ आहे, असा प्रश्न नक्कीच निर्माण होतोय. आता rahul gandhi यांनी या सगळ्या बाबतीत आधुनिक मनुवाद हा दृष्टिकोन काय आहे ते पाहूयात. आधुनिक मनुवाद हा शब्द rahul gandhi यांनी वापरला. मनुवाद हा ऐतिहासिकदृष्ट्या जाती व्यवस्थेशी जोडला गेला आहे, जिथे उच्चवर्णीयांना प्राधान्य मिळतं. आजच्या काळात not found suitable सारख्या धोरणांमुळे मागासवर्गीयांना संधीपासून वंचित ठेवलं जातं. म्हणजेच SC, ST, OBC यांना सुटेबल असून पण जात मानसिकतेतून नाकारलं जातंय, असा rahul gandhi यांनी दावा केलाय. पण यात खरंच मनुवाद आहे का, की ही प्रशासकीय अकार्यक्षमता आहे? सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर SC, ST, OBC शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही हे मात्र खरं. उदाहरणार्थ 45 केंद्रीय विद्यापीठांमध्ये 7000 आरक्षित पदांपैकी 3000 पदं रिक्त आहेत आणि फक्त 7.1% दलित, 1.6% आदिवासी आणि 4.5% OBC professor आहेत. rahul gandhi यांनी सप्टेंबर 2023 मध्ये संसदेत आणि त्यानंतर 2024 मध्ये लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान दावा केला. केंद्र सरकारच्या 90 वरिष्ठ सचिवांपैकी फक्त 3 जागा OBC आहेत आणि त्यांच्याकडे एकूण बजेटच्या केवळ 5% खर्चाचे नियंत्रण आहे आणि हे प्रत्यक्षात जातीयवादी आणि अपमानकारक आहे. त्यांनी 29 जुलै 2024 रोजी संसदेत 2024च्या अर्थसंकल्पाच्या तयारीत सहभागी झालेल्या 20 अधिकाऱ्यांपैकी एकही SC किंवा ST अधिकारी नसल्याचे, फक्त एक OBC आणि एक अल्पसंख्याक अधिकारी असल्याचे नमूद केले.
त्यांचा असा युक्तिवाद आहे की SC, ST आणि OBC समुदायांना प्रशासकीय आणि धोरणात्मक निर्णय प्रक्रियेत पुरेसे प्रतिनिधित्व मिळत नाही, जे सामाजिक न्यायाच्या तत्वांविरुद्ध आहे. पण यानंतर केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी 2024 मध्ये राज्यसभेत सांगितले की केंद्रीय मंत्रालयातील 322 संयुक्त सचिव आणि इतर सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांपैकी 16 SC, 13 ST आणि 39 OBC आणि 254 सामान्य वर्गातील आहेत. याचा अर्थ SCसाठी 4% आणि STसाठी 4.9% प्रतिनिधित्व आहे. पण हे एकूण सरकारी आकडेवारीनुसार खूपच कमी आहे. पण हे प्रमाण एकूण सरकारी आकडेवारीनुसार खूपच कमी आहे. बीजेपी असा दावा जरी करत असलं तरी सुद्धा SC STचे प्रमाण ना की बरोबर असल्याचं दिसून येतं. केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी असा दावा केला की लॅटरल एंट्री ही एक एकल कॅडर नियुक्ती आहे, ज्यामुळे आरक्षणाचे नियम लागू होत नाहीत, कारण आरक्षण फक्त एकापेक्षा जास्त रिक्त जागांसाठी लागू आहे. भाजपने काँग्रेसवरही पलटवार केला की UPA सरकारच्या काळात म्हणजेच 2004 ते 14च्या काळात SC, ST, OBC साठी आरक्षित जागा मोठ्या प्रमाणात रिक्त राहिल्यात आणि काँग्रेसने स्वतःच्या कार्यकाळात सामाजिक न्यायाला बाधा आणली. पण rahul gandhi यांनी 90 सचिवांपैकी फक्त 3 OBC असल्याचा दावा केला, जो सरकारी आकडेवारीशी विसंगत असल्याचे काही प्रमाणात दिसून येतं. तरी सुद्धा SC STचे प्रतिनिधित्व 4% आणि 4.9 आहे, जे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात तुलनेने खूपच कमी आहे. यामुळे rahul gandhi यांच्या SC ST प्रतिनिधित्वाच्या अभावाच्या दाव्याला पुष्टी मिळते. यामुळेच rahul gandhi याला आधुनिक मनुवाद असं संबोधतात. केंद्रामध्ये PMO office कार्यालयापासून ते राज्यातील सरकारी कार्यालयात अपेक्षित जागांपेक्षा कमी जागा या SC, ST, OBCच्या भरल्या गेल्या आहेत. याशिवाय आर्थिक आधारावर आरक्षण आणि क्रिमी लेअर यांसारख्या संकल्पनांनीही वाद निर्माण केलाय. दुसरीकडे काहींच्या मते भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांनी सामाजिक न्यायाचा मुद्दा राजकीय हितासाठी वापरलाय. सोशल मीडियावर अनेक पोस्ट असं दाखवतात की सामाजिक न्यायाची चर्चा ही आता राजकीय रणनीतीचा भाग बनत चालली आहे आणि यातून खऱ्या समस्यांचं निराकरण होत नाही. सामाजिक न्याय, आरक्षण आणि प्रतिनिधित्व हे मुद्दे भारताच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासाचा अविभाज्य भाग आहेत. rahul gandhi यांचा नवा मनुवादचे आरोप आणि भाजप काँग्रेस यांच्यातील दोषारोपणातून हे स्पष्ट होतं की हा विषय राजकीय रंग घेत आहे. पण खरा प्रश्न असा आहे की सामाजिक न्यायाची खरी अंमलबजावणी कशी होईल? यासाठी स्वतंत्र तपासणी, पारदर्शक डेटा आणि सर्व पक्षांनी एकत्र येऊन रचनात्मक चर्चा करणं गरजेचं आहे. आपण यातून काय शिकू शकतो? तर सामाजिक न्याय हा फक्त आरक्षणापुरता मर्यादित नाही, तो शिक्षण, रोजगार आणि सामाजिक समावेशकतेतून देश समानतेवर आधारित घडवला पाहिजे आणि हेच भारतीय संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही स्टोरी शेअर करा, जेणेकरून हा मुद्दा अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.